अरे तुमचं आमचं दैवत आदरणीय मनोज दादा आदरणीय राजे आदरणीय राजे सर्व पक्षाचे आमदार सर्व पक्षाचे सर्व कार्यकर्ते सुरेश नाव घेतलेले सर्व सन्मान्य व्यासपीठ आज तुमची सर्वांची इच्छा आज पूर्ण होईल मला एकच सांगायचंय की आपण सर्वजण इथं का आलो हो। मौज मजा करायला नाही आपला एक कार्यकर्ता आपला मावळा आपल्यातून निघून गेलाय माझी ही भगिनी उघड्यावर पडली एका भगिनीचं कुंकू पुसलं गेलंय आणि ते कशाने झालंय ते यांच्या वृत्तीमुळे झालेलं आहे बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था नावाची चीज राहिली नाही गेले कित्येक वर्ष एकोणीस पासून तर चोवीस पर्यंत या पाच वर्षात कुठं कायदा व सुव्यवस्था राहिलेली नाही आदरणीय सुरेश अण्णांनी सांगितलं संदीप सांगितलं की बऱ्याच काही मुद्दे मांडले पण मी तमाम महाराष्ट्राला तुमच्या सर्वांच्या साक्षीनं सांगणार आहे देशमुख सारखा एक सोजळ असा सरपंच एक तरुण सरपंच अरे त्याने कधी विरोध करा राजकीय व्यासपीठावर विरोध करणाऱ्या माणसाला सुद्धा त्याचा कधी हेवा वाटला नाही आपला आपलासा वाटणारा आमचा संतोषांना काम पाप तुम्ही या परळीवाल्याने केलंय हे सर्व उघाड आहे अरे याच सर्वांच मूळ कुठे आहे आपला सहा तारखेला सुरुवात झाली असं प्रत्येक जण म्हणतात पण मे मध्येच खंडणीचा गुन्हा केज पोलीस स्टेशनला दाखल झाला होता त्या खंडणीच्या सुरुवातीपासून आदरणीय सुरेशन जरा जास्त माहित आहे त्या विंडमिलच या विंड या आपल्या जिल्ह्यामध्ये आल्या या विंड माध्यमातून शेतकऱ्यांना कुठेतरी पैसा मिळेल इथे उद्योग उभारला तर आपल्या तरुणांच्या हाताला थोडंफार काम मिळेल त्याच्यातून व्यवसाय होईल बीड जिल्ह्याची प्रगती होईल असा उद्देश असला पाहिजे पण त्याच्यापेक्षा आहे मी आज सर्वोच्च साक्षीने सांगणार आहे या संतोषांना देशमुखच्या मारेकऱ्याला कराला करायचीच पण या विंड सुद्धा धारक जे आहेत ते सुद्धा काही गुंड पाळतात आणि हे गुंड पाळून माझ्या शेतकऱ्यांना त्रास देतात त्यांचा छडा लागला पाहिजे गेले कित्येक दिवस झालं आज वीस दिवस झालं आपण ज्या कामासाठी ज्या दिवशी नऊ तारखेला तीन वाजून चोवीस मिनिटाला याच अपहरण केलं गेलं त्या क्षणापासून मला चार वाजून दहा मिनिटाला फोन आला तेव्हापासून आतापर्यंत आपण सर्वजण लढतोय तरी पण फक्त आश्वासन मिळलं जात आहे आरोपीला आम्ही अटक करणार पहिल्या दिवशी दोन आरोपी अटक झाले दुसऱ्या दोन दिवसात एक तिसरा आरोपी अटक झाला चौथा आरोपी अटक झालाय का सिलेंडर झालाय मला आणखी कळालं नाही पण झालाय अटक झालाय आणि ज्या दिवशी याच्यावर गुन्हा झाला संसदेमध्ये असल आदरणीय अमित भाई शाह यांची भेट मी घेतली त्या दिवशी खंडणीचा गुन्हा दाखल झालाय मी खंडणी खोर कोण कोण आहे आदरणीया तुम्ही म्हणतात अक्का त्याचं नाव घ्यायचंय का नाही त्या बक्काच मला माहित नाही पण त्याचा मास्टर माइंड कोण आहे आणि हे आदरणीय धनंजय मुंडे साहेब तुम्हाला या मंत्रिमंडळात राहायचा नैतिक त्याचा अधिकार नाही तुम्हाला जर खऱ्या अर्थाने या बीड जिल्ह्याला न्याय द्यायचा असाल आणि तुम्ही जर खरंच सत्यवादी असाल या बीड जिल्ह्याच्या मातीमध्ये तुमचा जन्म झाला असाल तर तुम्ही बीड जिल्ह्याच्या जनतेला सांगून द्या फेकतो राजीनामा आणि चौकशीला सामोरं जातो का करत नाही तुम्ही तुम्हाला कशाला पद पाहिजे आमचे मुर्दे पडायला आम्हाला मारायला अरे ह्याच नाव कशाला घ्यायचंय हा कोण आहे हा फक्त दलाल आहे दलाल आहे दलाल याच्यावर काही बोला एवढं मी तुम्ही सर्वांनी मला खासदार केलंय तुमच्या सर्वांच्या ताकदीवर मी खासदार झालोय आदरणीय आव्हाड साहेब तुम्ही बोलताना म्हणला की आज क्रांती झाली आज क्रांती नाही झाली साहेब ह्याची क्रांती लोकसभेला ज्या बीड जिल्ह्यानं दाखवून दिली पंचाहत्तर हजार बोगस केले तरी सुद्धा या पट्टेल आदरणीय मनोज दादा सारख्यांचा आशीर्वाद या जनतेचा आशीर्वाद आदरणीय तुम्ही आता उल्लेख केला विधानसभा आदरणीय राजेसाहेबजी देशमुख यांच्या विरोधात जे उमेदवार होते ते या जिल्ह्याचे झालेले मंत्री यांना सुद्धा बोगस मताची लेड आहे बोगस मतावर जर या प्रशासनाला खऱ्या अर्थाने आमच्या सतवंसांना देशमुखाला न्याय असाल बीड जिल्ह्यामध्ये झालेला मतगाडा दोन अंकी आकडा सुद्धा शिल्लक राहिला नाही असं कुठं महाराष्ट्रात होत असं फक्त बीडला होत आहे आणि मुजगेगिरी का वाढली ता यांची ताकद का वाढली तर यांच्या माग प्रशासन आहे यांच्या माग शासन आहे याच्यामुळे हे झालं याच्याशिवाय यांना दिवसा ढवळ्या खून करतात आमचे रामकृष्ण भांगर यांच्यावर तीन गुन्हे झाले अरे कशासाठी परमेश्वरानं तुम्हाला संधी दिली तुम्ही मंत्री झाला तुमचे खालचे पिलावळावरात तुमच्याच लोकांच्या विरोधातांना तुम्ही म्हणला ही परळीचा खेळच कळा नाही कि मारणारा भीतीच तर मारणारा भीतीतच तिथंच तसं झालंय निवडणुकीच उद्या विरोधक भीतीत सत्ताधारी भीतीतच कारण त्याच असं आहे की काही बी झालं तर हे जे आमच्या विरोधातले येत ना कुठंतरी त्यांच्या त्यांच्या उंचीप्रमाणे ते काय म्हणतात बहु काय काय आमचेच काय जाती धर्माचा विषय कुणीतरी म्हणलं या प्रकारात जात आणू नका इथं एका जातीचा माणूस नाही इथे एका पक्षाचा माणूस नाही भारतीय जनता पार्टीचे सुद्धा दोन रनिंग आमदार येत आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे ददा पवार साहेबांचे सुद्धा एक आमदार येत आहेत आदरणीय आमचे पाटील साहेब सुद्धा येत आहेत आणि आमच्या पक्षाचे सुद्धा दोन आमदार आणि एक खासदार इथं आहे hey, आमचे पराजित झालेले दोन्ही उमेदवार सुद्धा आहेत सर्व पक्षी आहेत सर्व जाती धर्माचे आहेत ओबीसी आहे ओपान आहे मुस्लिम आहे सर्व आहेत फक्त जाती धर्माचा आधार तुम्हाला लागतोय म्हणून तुम्ही जाती धर्माचं नाव काढताय तुम्हाला जातीच्या नावाशिवाय राजकारणच करता येत नाही तुम्हाला पक्षाचं राजकारण करायचंय आम्हाला नाही आम्हाला काय करायचंय आम्हाला आम... आदरणीय यांच्या मारेकऱ्याला न्याय मिळवून द्यायचा आहे त्याच्यासाठी तुम्हाला आम्हाला सर्वांना लढायचं आहे आणि या लढ्यामध्ये तुमची सर्वांची ताकद आपल्याला दाखवायची आदरणीय मुख्यमंत्री महोदयाने सांगितलं की मी पकडणार मी न्याय देणार आदरणीय आमच्या अभिमनजी पवार साहेब म्हणल्या अण्णाही म्हणतात अण्णा कधी पकडणार सांगा तर एकदा की वीस दिवस झाले वीस दिवसात का पकडलं जात नाही कायद्यापेक्षा अपेक्षा हा जो मोठा आहे का हा जो ज्याचं नाव तुम्ही घ्या म्हणतात तो त्याच्या घरातच बसलाय बीडच्या एस पी साहेबला माझं मानणं आहे त्याच्या घर तपासा घरातच तुम्हाला तो सापडला पाहिजे साहेब तुम्हाला सांगतोय तरी सुद्धा ही बुस एस पी का जात नाही अरे ज्या डीवायस पीकडे काल तपास होता डीवायस साहेब तुम्ही कधी गेलात त्यांच्या घरी अरे कशाला अरे कुणाचं धनंजय मुंडे साहेबाचं नाव घेतलंय मला ह्याची नाव घ्यायची लायकी आहे का कुणाचं बीड जिल्ह्याच्या बीड जिल्ह्याचा खासदार तुमचा सर्वांचा स्वाभिमान आहे बजरंग सोराने त्यानं कुणाचं नाव घ्यावा हे सुद्धा तुम्हीच ठरवा तुम्ही म्हणताल त्याचं घेऊ अरे या सर्वांच्या या गुन्हेगाराचं दरोडे खोराच दलालाचं नाव माझ्या जिबेतून कशाला घेता त्याचं नाव घेणार नाही याला ना तुम्ही पोलीस यंत्रणे हुडकून काढलं पाहिजे आणि काय तर म्हणे आता बघून बाप तो बाप रहेगा आता हा देशमुखांना देशमुख गेले आता बज्याने ते बे राहिले काय बोलता अरे तुमच्यात खरंच दम असल तर आमच्याकडनिस्त नजरवरी करून बघा कशाला बोलताय आम्ही सुध्या म्हणतो जी जिद्दैवा ज्याची आता अण्णांनी त्यांच्या स्टाईल मध्ये सांगितलं ज्या गोळीवर आमचा मराठी काही भाषा येणार नाही माझा मित्रच आहे घडी तेवढा येणार नाही मला मी आपला येणार आहे आता काहीतरी पत्रकार आले म्हणजे तुम्ही असे खासदार कसे आम्ही मला मनोज दादाचा खासदार आहे मी असाच आहे मी पान आदरणीय मनोज आपल्या आदरणीय संतोष देशमुख यांच्या मारे फाशी झाली पाहिजे आणि याच्यासाठी तुम्ही आम्हाला एक तुम्हाला आम्हाला एक व्हायचंय आणि एक होऊन लढा द्यायचा एवढ्यावर या पोलीस यंत्रणेच्या तपासावर मी तर समाधानी नाही कारण पोलीस यंत्रणा करते काय कुणी म्हणलं एसआयटीकडे द्या कुणी म्हणते एसआयटी निमली अण्णा तुम्ही तरी सांगायचं एसआयडीचा अधिकारी कोण आहे नाही सांगितलं एसआयटीचा अधिकारी कोण आहे सीआयडी कडे द्या सीआयडी कडे गुन्हा दिला म्हणून मला पोलिस यंत्रणेनं सांगितलं मर्डर मर्डरची केस दिली होती पुन्हा आता सीआयडी कड अट्रॅसिटी आणि खंडणी दिली ह्या तिन्ही गोष्टी जर एकत्र केल्या तर के याचा अर्थ काय होतोय ही कोणा कसला हक्का म्हणते त्याच नाव नक्कीच त्या खंडणीतून गुन्ह्यात आहे त्याच्यामुळं आजची मागणी माझी खासदार यांना त्याने एकच आहे याचं नाव त्या मर्डर केसेस मध्ये तुम्ही दाखल करा आणि ह्या चालवा नाही तर होणार नाही गोष्टी आजच्या या मोर्चातून महाराष्ट्र शासनाला आणि सत्ताधारी सर्व आमदार हो माझी विनंती दोनच गोष्टी तुम्ही करा तुमच्या शासनाकडून याला राजीनामा द्यायला सांगा आणि दुसरा विषय काय करा, ते याला करा। तर याला तीनशे दोनच्या आरोपामध्ये अगोदर गुन्हेगार करा तरच खऱ्या अर्थाने न्याय होईल नाही तुम्हाला न्याय होणार नाही राजकारण नको आपण काय पाहिजे तर न्याय पाहिजे न्यायासाठी आम्ही सर्वजण आहोत न्यायासाठी झटलं पाहिजे आणि न्याय करण्यासाठी आम्ही आज रस्त्यावर उपर ही प्राथमिक आमची लढाई उद्याची लढाई मी सर्वांना सांगितलंय मीडियाच्या माध्यमातून सुद्धा सांगितलं आम्ही सर्वजण या दोन आता येणाऱ्या नवीन वर्षापर्यंत दोन तारखेपर्यंत जर याचा तपास लागला नाही याला अटक झाली नाही आणि याला जर तुम्ही पकडून फासावर कारवाई सुरू केली नाही तर दोन तारखेच्या दिल्ली असो महाराष्ट्र असो कि तर मध्ये असो कुठं ना कुठं पण उपोषितलाही खासदार म्हणून बसणार आहे असं तुम्हाला सर्वांना जाहीर सांगतो आणि याच्याबरोबर तुमच्या सर्वांच्या साथीनं आपल्याला ही लढाई लढायची संतोषांना देशमुखांचा ज्या दिवशी अपहरण झालं ज्या क्षणाला अपयश अपहरण झालं तेव्हा क्षणापासून आतापर्यंत मी लढतोय तुम्ही सर्वजण लढताय संतोषांना देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाल्याशिवाय आपण शांत बसणार नाहीत एवढा शब्द तुम्हाला देतो उशीर होतोय आपल्याला राजांना ऐकायचंय आदरणीय मनोज दादांना ऐकायचंय त्यांचं आपल्याला हे सर्व घ्यायचंय त्याच्यामुळे मी जास्त न बोलता तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे तुम्ही इथून पुढच्या